नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. शिधा वाटप कार्यालय म्हटल्यानंतर त्या ठिकाणी व्यवस्थित कारभार सुरळीत प्रमाणात चालेल याबाबत नेहमी ग्राहकांच्या मनात शंका असते. मिरा भाईंदर महानगरपालिका कार्यक्षेत्रात असणाऱ्या शिधा वाटप कार्यालयामध्ये अशाच प्रकारचा अनागोंदी कारभार चालत असल्याचा आरोप या ठिकाणी झालेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे अशा प्रकारच्या तक्रारी आल्यानंतर आज मनसेचं शिष्टमंडळ उपजिल्हाध्यक्ष हेमंत सावंत यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी गेलेलं होतं आणि त्यांनी भेट दिली असता सदर अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. त्याचप्रमाणे सदर कार्यालयाच्या संपूर्ण परिक्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारचे शासनाचे बोर्ड किंवा फलक या ठिकाणी लावलेले नव्हते अशी सुद्धा या ठिकाणी तक्रार होती. बऱ्याचदा या ठिकाणी आलेले ग्राहक ज्यावेळी स्वतः कोणत्याही प्रकारचं नवीन शिधा वाटप पत्रिका जर घेत असतील तर त्याप्रमाणे त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. मात्र या कार्यालयाच्या बाहेर असणारे दलाल या सर्व गोष्टी काही हजार रुपये ग्राहकांकडून घेऊन त्वरित करून देत असल्याचा आरोपसुद्धा झालेला होता. अशा अनेक तक्रारी घेऊन ज्यावेळी हेमंत सावंत यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यानंतर अधिकाऱ्यांनी त्यांना आश्वासन दिले की असा कोणताही अनुचित किंवा गैरप्रकार घडणार नाही याची दक्षता ते घेतील आणि पुढील काळामध्ये ग्राहकांना मिळणारा जो शिधा आहे तो योग्य प्रमाणात योग्य त्या व्यक्तीपर्यंत पोहोचेल अशी ग्वाहीसुद्धा दिली. ग्राहकांनी सुद्धा या गोष्टीची दखल घेत जर कोणत्याही प्रकारची तक्रार आपल्याकडे असल्यास त्वरित मनसेशी त्याचप्रमाणे आमच्या वाहिनीशी सुद्धा संपर्क साधावा. या अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपले समस्या लवकरात लवकर सोडवून देण्याचा प्रयत्न आम्ही सुद्धा या ठिकाणी करणार आहोत. अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 Taas Mahanagar.